रामकृष्ण हरी. ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. एक दोन दिवसापूर्वीचं माऊलींच्या पालखीचं प्रस्थान पंढरपूरकडं रवाना झालेलं आहे आणि सगळा महाराष्ट्र हा विठ्ठलमय माऊलीमय असा झालेला आहे. खरंच का करावी वारी, का गाठावी पंढरी? तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, जाय जाय तू पंढरी आणि होय होय तू वारकरी. जाय जाय म्हणजे तू गेलंच पाहिजे पंढरीला, तरच तू वारकरी होशील आणि तुला विठ्ठल भेट देईल किंवा विठ्ठलाची पांडुरंगाची तुझी गाठभेट घडेल. मग काय आहे ही वारी आणि काय आहे हा वारकरी? तर वारकरी हा वारीवरूनच वारकरी असेल हे आपल्या लक्षात येतं. मग वारकऱ्याची दोन लक्षणं आपल्याला सांगितलेली आहेत. एक जे बाह्य लक्षण आहे, तर बाह्य लक्षणामध्ये गळ्यामध्ये तुळशीची माळ असते, कपाळी गंध असतो, पोशाख फेटा, टोपी, पायजमा असं बाह्य लक्षण जे असं दिसतं त्याला संत नाही तर वारकरी असं म्हटलं जातं. पूर्वी तर वारकरी म्हटलं की आपल्याला जे डोळ्यासमोर असेल की शर्टच्या गुंड्या उलट्या सुलट्या घातलेल्या आहेत आणि काहीतरी वेगळा अवतार केलेला आहे. आता नाही, आता वारकरी पण छान पद्धतीनं राहतात. हा वारकरी. आणि ज्ञानोबाराया सांगतात की त्याच्या अंतर्मनामध्ये काय असलं पाहिजे, तर तो सद्भाव, त्याचा भाव चांगला असला पाहिजे. तो कुणालाही दुखवणारा, कुणाला त्रास देणारा, कुठल्याही प्रकारचं कुणावरती बंधन घालणारा, मीपणा, अहंकार या गोष्टी त्याच्या पूर्ण तो न्यूट्रल असेल तर दोन्ही अंग जर त्याची क्लिअर झाली की एक अंतरंग आणि एक बाह्य अंग, त्यावेळेला तो that's called वारकरी. आणि वारकरी म्हणजे जो पंढरपूरला वारंवार जातो, सारखा जातो. मग आता आपण म्हणतो ST conductor असतील, बाकी व्यापारी लोक तर पंढरपूरला सारखे जात असतात, पण त्यांना देव भेटेल सांगता येत नाही. इतर कामासाठी पंढरपूरला जाणारी सारखी लोकं असतात, त्यांना देव भेटेल सांगता येत नाही. पण खास देवासाठी वेळ काढून जो वारकरी जातो त्याला मात्र देव भेटतो. आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी. म्हणजे अगोदर ही पंढरी हीच वैकुंठ नगरी कशी झालेली आहे, तर ती फक्त वारीमुळं आहे. एक वारी जर पंढरपूरची केली तर विठ्ठल प्रसन्न होतो आणि वैकुंठामध्ये जे काही पाप केलेलं असेल माणसानं आयुष्यामध्ये ते सगळं चंद्रभागेमध्ये धुतलं जातं आणि अगदी तो माणूस वैकुंठगमन करण्याला किंवा वैकुंठामध्ये त्याला स्थान भेटण्याला तो प्राप्त होतं. हे फक्त वारीमध्येच घडलं जातं. आता वारीमध्ये आणि काय लक्षणं सांगितलेली आहेत की वारीचे काही नियम असतात की एखाद्या वारीमध्ये जर आपण अचानक गेलो तर त्या दिंडीतली लोकं आपल्याला दिंडीमध्ये घेत नाहीत, की ते म्हणतात नाही, पहिल्या त्यांचं ते रजिस्ट्रेशन किंवा जबाबदारी असते, ते पहिल्या दिवसापासूनच जर ते वारीमध्ये असतील तरच त्यांना त्या वारीमध्ये प्रवेश भेटतो. मध्ये आधी कुठलेही दिंडीवाले घेत नाहीत. हे साधेसुधे नियम आहेत वारकऱ्यांचे. त्यानंतर मग इथं एवढी प्रचंड ऊर्जा निर्माण का होते, तर पूर्वीचे वारकरी हे माधुगरी मागायचे, छोट्याशा प्रमाणात असायचे दिंडीमध्ये वारकरी, आणि मग ते मागून ज्या त्या गावामध्ये मुक्काम असेल तिथं खायचं आणि जायचं. आता बाबा महाराज सातारकर, दांडेकर महाराज, हे जे आपले बंडातात्या कराडकर, हे जे मोठमोठे महाराज, त्यांनी मग वारीला एक वेगळं स्वरूप आणलं आणि तिथं जेवण स्वतःचं स्वतः वारकऱ्यांनी बनवायचं आणि चांगलं म्हणजे छान असं जेवण बनवलं जातं. पण तरी सगळीकडची पंगत पद्धत मोडलेली आहे, पण अजूनही वारीमध्ये पंगत बसली जाते किंवा पंगत ही मेथड अजून मोडलेली नाही. म्हणजे वारीमध्ये ही पद्धत चालू आहे. संध्याकाळी भजन, सकाळी काकडा, कीर्तन, पण हे सगळं एकोप्यानं घडत असतं. आपल्याला एक लहान असताना गोष्ट माहिती आहे की एक कांडी एका भावाकडे दिली तर तो लगेच मोडतो, दुसरा, तिसरा, चौथा, चार भाऊ ते चार काठ्या मोडून टाकतात, पण त्या एकत्र करून जर दिल्या तर त्यांना ते मोडणं चौघांनाही शक्य होत नाही. म्हणजे एकीचं बळ आणि मिळतं फळ. अशा पद्धतीनं हे ज्यावेळेला एकोप्यानं सगळे येतात त्यावेळेला एक एनर्जी, एक ऊर्जा तिथं निर्माण होते आणि ती एनर्जी, ऊर्जा ज्यावेळेला त्या वारकऱ्याच्या अंगामध्ये प्रवेश करते त्यावेळेला त्याला ते स्वर्ग सुखाचा आनंद भेटतो. मग ऊन, वारा, पाऊस जे काय असेल ते सगळं त्यांना आल्हाददायकच वाटतं, त्रासदायक वाटण्यापेक्षा. आणि मग पावलं इतकी पळ सुटतात. एक 15 दिवस मेंदूसुद्धा ब्रेकडाऊन होतो की घरचं काही आठवत नाही, घरी कसं काय कुठलं, एक रिलॅक्स राहतो आणि माणूस. दुसरी गोष्ट की वारकरी वारीमध्ये कुठलं काय आणायचं, ठेवायचं, घ्यायचं हे काही टेन्शन विरहित राहतो माणूस. आणि तिसरी गोष्ट की बाबा फक्त त्या दिवशी आता कुणी डिस्टर्ब करणार नाही. जाताना टाळ वाजवत जायचं, पांडुरंग पांडुरंग, येताना पण माऊली माऊली, मग एवढंच असतं. मग त्यामुळं कुणी त्रास द्यायला येत नाही. म्हणजे ज्या ज्या उपासना ज्या घडल्या जातात की एकोप्यानं राहणं, त्यांचा पोशाख, नंतर देवाला भेटण्याची ओढ, भजन कीर्तन हरिपाठ, किंवा जाताना जी भजनं म्हटली जातात ती भजनं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकोपा, जे एकोप्यानं सगळे राहत असतात, चोरांची भीती नसते, कोणाचीच भीती नसते काही असे. मग त्यावरून मग काही लोक हौसनं जातात, काही नवसे गवसे आपण म्हणतो विनोदामध्ये. तर प्रत्येकालाच पांडुरंग भेटेल न भेटेल सांगता येत नाही, पण जे खास करून जातात की मला भेटेलच पांडुरंग, त्यांना कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तो पांडुरंग वारीमध्ये एकदा तरी येऊन भेट देऊन जातो. कधी त्यांना खूप दिवसांनी वारकऱ्यांना कळतं की बाबा मला त्यावेळेला असं असं कोणतरी दिसलं होतं किंवा हे झालं होतं, बघितलं होतं मी, तिथं मला अडचण आली होती, तिथं माझी ती अडचण कुणी सोडवली. अशा पद्धतीनं ही वारी आपली चालू राहते. आणि हा असा जो सोहळा आहे, जाये जाये तू पंढरी, होय होय तू वारकरी, हा सोहळा ह्या त्रिभुवनामध्ये, ह्या जगामध्ये कुठेही नाही, फक्त हा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि सगळ्यात आपल्याला आनंदाची गोष्ट म्हणजे पंढरपूरमध्ये आपल्याजवळ हा सोहळा सगळा पार पडत असतो. म्हणून हे वैकुंठ नगरी आपल्यासाठी आहे. म्हणजे वैकुंठच प्रतिवैकुंठ असंच पंढरपूरला म्हटलं जातं. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, रामकृष्ण हरी.